शेतात कापूस वेचणीचे काम सुरू होते. कापूस वेचणी करत असताना दूर अंतरावर बिबट्या दिसला. बिबट्या आपल्या दिशेने येईल व हल्ला करेल या भीतीतून तरुणी घराकडे धावत सुटली. मात्र घाबरलेल्या तरुणीसोबत असं काय घडलं की जे पाहून तुम्हालाही धक्का बसेल. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चाळीसगाव तालुक्यातील तांबोळे शिवारात सदरची घटना घडली असून ग्रामीण भागात सध्या बिबट्याचा वावर वाढला आहे. यामुळे शेतकरी व मजुरांमध्ये भीतीचे वातावरण आहे. तालुक्यात एकापाठोपाठ हल्ल्याच्या घटना घडून बिबटे पिंजऱ्यात अडकत असतानाही शेत शिवारांमध्ये बिबट्याचे दर्शन होत आहे. याच दरम्यान तांबोळा शेत शिवारात देखील बिबट्याचे दर्शन झाले. तांबोळा येथील शेतकरी विजय विक्रम पाटील यांच्या शेतात एकोणीस नोव्हेंबरला काही महिला कापूस वेचणीचे काम करत होत्या. तर शेतात विजय पाटील यांचा मुलगा व मुलगी देखील होते. सकाळी दहाच्या सुमारास स्नेहल विजय पाटील वय वर्ष अठरा ही तरुणी भावासह शेताजवळच्या विहिरीवर पाणी घेण्यासाठी गेली होती. तिला अचानक बिबट्या दिसल्याने तिने जोरात आरोळी मारली. त्याचवेळी तिच्या भावाने कापूस वेचणी करणाऱ्या महिलांकडे धाव घेतली. मात्र स्नेहल विहिरीजवळ असतानाच तिचा अचानक पाय घसरला आणि ती विहिरीत पडली. हा प्रकार समजताच आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी विहिरीकडे धाव घेतली. पाटणा तांडा येथील पट्टीचे पोहणारे कैलास चव्हाण यांना बोलावून स्नेहलचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. चाळीसगाव ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून या मुलीला मृत घोषित केले. याबाबत ग्रामीण पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.